नगर जिल्हा बँकेच्या रिक्त झालेल्या चेअरमन निवडीसाठी आज सोमवारी संचालक मंडळाची बैठक झाली. त्यात अजित पवार गटाचे नेते माजी आमदार चंद्रशेखर घुले हे जिल्हा बँकेचे नवे अध्यक्ष झाले. गेल्यावेळी जादूची कांडी फिरवून बहुमत नसताना मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी अध्यक्षपदाच्या निवडणुकीत भाजपच्या नेत्याला विजयी केले होते. आताही जिल्हा बँकेच्या निमित्ताने घुलेंना अध्यक्ष करून विखेंनी पुन्हा एकदा डाव टाकलाय. विखेंचे हे धक्का तंत्र नेमकं काय, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. जिल्हा सहकारी बँकेची मागील निवडणूक फेब्रुवारी दोन हजार एकवीस मध्ये झाली होती, तर सहा मार्च दोन हजार एकवीस रोजी जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदाची निवड झाली होती. ही मुदत येत्या फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ला संपत आहे. परंतु भाजपचे आमदार व जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनामुळे या पदावर निवड होणार आहे. फक्त तीन महिने नव्या अध्यक्षाला संधी मिळणार असली तरी ही संधी महत्वाची मानली जात आहे, कारण सध्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचा मोसम आहे. अशा वेळी आपल्या पक्षाच्या ताब्यात जिल्हा बँक असणे प्रत्येक पक्षासाठी महत्वाचे राहणार होते. त्या दृष्टीने हालचाली सुरू झाल्या. या निवडणुकीत विखे पाटील यांच्या भूमिकेकडेही लक्ष होते. जिल्हा बँकेच्या यावेळच्या निवडणुकांचा इतिहास धक्कादायक राहिला. जिल्हा बँकेच्या दोन हजार वीस मध्ये झालेल्या निवडणुकीत एकवीस संचालकांपैकी राष्ट्रवादीकडे दहा, काँग्रेसकडे चार, भाजपकडे सहा, शिवसेना एक असे पक्षीय बलाबल होते. त्यामुळे बँकेचे अध्यक्षपद राष्ट्रवादीकडे तर उपाध्यक्षपद काँग्रेसकडे गेले होते. पहिल्या टर्म मध्ये आघाडीचे उदय शेळके अध्यक्ष झाले होते, परंतु अकरा फेब्रुवारीला त्यांचे निधन झाल्यानंतर अध्यक्षपद रिक्त झाले. त्यानंतर पुन्हा अध्यक्षपदाची निवडणूक झाली. महाविकास आघाडीमधून राष्ट्रवादीकडे चौदा मते असतानाही त्यांचे उमेदवार माजी आमदार चंद्रशेखर घुले यांना पराभव पत्करावा लागला. घुले यांचा हा पराभव राष्ट्रवादीच्या जिव्हारी लागला. त्या निवडणुकीत विखेंनी जादू केली. फक्त सहा संचालक असतानाही त्यांनी दहा नऊच्या फरकाने शिवाजी कर्डिले यांना विजयी केले. या निवडणुकीत एक मत बाद झाले. याच बाद मतासाठी विखेंनी फासे टाकल्याचे त्यावेळी बोलले गेले. शिवाजी कर्डिले हे भाजपचे अर्थात विखे गटाचे होते, तर चंद्रशेखर घुले हे राष्ट्रवादीचे आहेत. महाविकास आघाडीकडून घुले अध्यक्षपदाच्या रिंगणात होते. बँक अध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यावेळचे विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी नगरमध्ये बैठक घेऊन चर्चा केली होती. अध्यक्षपद राष्ट्रवादीकडे यावे यासाठी राष्ट्रवादीने जोरदार मोर्चा बांधणी केली होती. मात्र अध्यक्षपद खेचून आणण्यात भाजप अर्थात विखे गट त्यावेळी यशस्वी ठरला होता. आता सोमवारी म्हणजेच आज अध्यक्षपदाची निवडीबाबत सकाळी नऊ वाजता नगरमधील राज पॅलेसवर संचालकांची बैठक झाल्याचेही सांगितले गेले. येथे झालेल्या चहा पाण्याच्या बैठकीत अध्यक्षपदाच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचेही समजते. याच बैठकीत चंद्रशेखर घुले यांचे नाव फायनल झाले होते. या निवडीसाठी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भूमिका महत्वाची मानली गेली. चंद्रशेखर घुले हे कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांचे सासरे आहेत.
जिल्ह्यातील राजकीय समीकरणे पाहता काळे विखेंचे सध्या चांगलेच होत आहे. शिवाय गेल्यावेळी घुलेंच्या पराभवालाही विखेंना जबाबदार समजले जात होते. त्यामुळे आता दोस्ती के लिए कुछ भी या न्यायाप्रमाणे विखे हे घुलेंना अध्यक्षपदासाठी साथ देतील अशाही चर्चा रंगल्या होत्या. घुले हेच अध्यक्ष व्हावेत यासाठी विखेच आतून मदत करतील असेही सांगितले जात होते. झालंही तसंच, घुले यांच्याच गळ्यात अध्यक्षपदाची माळ पडली. मोनिका राजळे, विवेक कोल्हे, अण्णासाहेब शिंदे, अंबादास पिसाळ, अमोल राळेभात, आशा तापकीर, भानुदास मुरकुटे, सीताराम गायकर, अरुण तनपुरे, चंद्रशेखर घुले, राहुल जगताप, आशुतोष काळे, प्रशांत गायकवाड, अनुराधा नागवडे, अमित भांगरे, गीतांजली शेळके, माधवराव कानवडे, करण ससाने, गणपतराव सांगळे आणि शंकरराव गडाख हे संचालक अध्यक्षपदाच्या निवडीसाठी मतदान करणार आहेत. या सगळ्या संचालकांची गोळाबेरीज पाहिली तर सध्याच्या राजकीय समीकरणात अनेकांना विखेंची मदत हवी आहे किंवा भविष्यात ती लागणार आहे. त्यामुळे चंद्रशेखर घुले यांना अध्यक्षपद देण्यासाठी मंत्री विखेच पडद्यामागून समीकरण जुळवतील असेही सांगितले जात होते. चंद्रशेखर घुले अध्यक्ष झाले तर जिल्ह्यातील सोधा राजकारणावर पुन्हा एकदा मात करायचे श्रेय विखेंना जाणार होते. झालेही तसेच. विखेंनी अध्यक्षपदानंतर चंद्रशेखर घुले यांचा सत्कार केला. कार्यकर्त्यांनी एकच हार घालून मंत्री विखे व चंद्रशेखर घुले यांचा सत्कार केला. घुलेंना अध्यक्षपद देऊन विखेंनी शेवगाव, पाथर्डी, नेवासा, श्रीरामपूर, कोपरगाव, संगमनेर, अकोले, श्रीगोंदे, पारनेर हे मतदारसंघही सेव्ह केले आहेत. शिवाय जिल्हा बँकेतील संचालक नेत्यांची मदत घेऊन भविष्यात जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठी महायुतीचा उमेदवार बसवणार आहेत. विखे हे प्रत्येक चालीतून भविष्यातील राजकारण सेट करतात हा इतिहास आहे. यावेळीही विखेंनी हाच डाव टाकला. जिल्हा बँकेसाठी घुलेंना मदत करून विखे जिल्हा परिषद अध्यक्षपद भाजपकडे ठेवतील अशी गणिते मांडली जात आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.